सामाजिक चेतना मनुष्य प्राण्यामध्ये जागवली त्या महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांना माझं त्रिवार प्रणाम. भगवान गौतम बुद्धाची सामाजिक चेतना ही खऱ्या अर्थानं ज्यांनी संविधानाच्या माध्यमातून संपूर्ण भारतामध्ये पेरली त्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन. सावित्रीमाई, क्रांतिबा क्रांतिबा ज्योतिबा फुले यांना अभिवादन. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मित्र रामदासजी कांबळी, प्रमुख अतिथी म्हणून मंचावर उपस्थित आदरणीय हरिजी मेश्राम, आमच्या वामनराव पाटील स्मृती प्रतिष्ठानचे कार्यसम्राट सचिव आदरणीय आमचे मित्र Suresh Dange आणि मंचावर उपस्थित आजच्या सामाजिक चेतना पुरस्कार दोन हजार पंचवीसचे मानकरी आदरणीय संजय बोधे सर आणि वीरेंद्र बनसोड सर, आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांच्यात सामाजिक चेतना आहे ते सर्व उपस्थित नागरिक, विद्यार्थी सर्वांना माझा सप्रेम जय भीम. आजचा कार्यक्रम सगळ्यांनी म्हटलं की छोटेखानी आहे, सुरेश म्हणाला छोटेखानी आहे, सगळे म्हणाले छोटेखानी आहे. कार्यक्रम छोटेखानी आहे त्याचं कारण असं आहे की सामाजिक चेतना ज्यांच्यामध्ये आहे तेवढेच लोक फक्त चेतना पुरस्काराच्या कार्यक्रमाला हजर राहतात. आता सामाजिक चेतना ज्यांच्या मनात आहे असेच लोक नागरिक कमी आहे, त्याच्यामुळे हा प्रोग्राम छोटेखानी आहे. दोन्ही आजच्या पुरस्काराचे जे मानकरी आहेत आदरणीय संजय बोधे सर आणि वीरेंद्र बनसोड सर यांच्या कार्याचा गुणगौरव आमचे मित्र Suresh Dange यांनी प्रास्ताविकाच्या माध्यमातून आणि आदरणीय हरी मेश्राम यांनीही प्रमुख वक्ते म्हणून बोलताना सांगितलेला आहे. आदरणीय संजय बोधे सरांचा तसा माझा प्रत्यक्ष संबंध फारच एक एकदा एक एक दोन कार्यक्रमात भेटल्याचं आठवतं मला, माझ्या स्मरणात आहे. माझ्या आईचं माहेर सावरी मिडकर होतं, माझ्या मावशीचं गाव खानगाव, डेकाटे फॅमिली. आधी मुलं सगळे सावरी मिडकरला जी ती शाळा होती त्यांची बिडकर साहेबांची, त्याच्यामध्ये शिकायचे. आणि मग काही मुलं बोतलीचे, खडसंगीचे चिमूरला येऊन शिकायचे आणि ज्यांना हे दोन्ही नव्हतं जमत ते मग शेतात राबायचे, अशी सगळी होती. मग भिवाजी वर्वे शाळा आली, त्या शाळेमध्ये मला वाटतं सुरुवातीपासूनच संजय बोधे सरांचं नाव मी ऐकत आलेलो आहे. आणि सहसा शिक्षकांबद्दल फारसं कोणी चांगलं बोलत नाही, त्याच्यात ते खाजगी शाळेच्या शिक्षकाबद्दल बोलत नाही, मात्र तिकडे खानगावला मी जेव्हा जेव्हा जायचो तेव्हा माझा भाऊ दलित ललित किंवा बाकी चोखोबाजी आणि सगळे ती मंडळी बोधे सरांबद्दल भरभरून सांगायचे की असं आहे, तसं आहे, तसं आहे. आणि म्हणून चळवळीतल्या सामाजिक कार्यकर्त्यांना एखादा शिक्षक, एखाद्या खाजगी शाळेतला शिक्षक हा आपला आधार वाटतो. त्याच्यात मला वाटतं संजय बोधे सरांचं मोठं पण लपलेलं आहे. कारण आजच्या काळामध्ये ज्यांना आपण आपला आधार समजतो ते निराधार करून सोडून चालले जातात. अशा वेळेस एखादा खाजगी शाळेतला शिक्षक आधार वाटणं ही दुर्मिळातली दुर्मिळ बाब आहे. आमचे बनसोड सरांबद्दल तर विचार सांगायचं असं की प्रत्येक वेळेस वामनराव पाटील स्मृती प्रतिष्ठानचे कार्यक्रम होतात, ते छोटे होतात, कधी मोठे होतात, त्याला प्रसिद्धी मिळते, त्याच्यात अग्रस्थानी माझं नाव असतं. परंतु मुळात हे प्रतिष्ठान याचं कार्य हे जे चालू आहे याचे सगळ्यात जे खांब आहेत ते खांब खरं सांगायचं तर रामदास कांबळी सर आहेत, आमचे हरी मेश्राम आहेत, वीरेंद्रजी बनसोड आहेत, आमचा मनोज आहे, ही सगळी मंडळी, आमचा सुरेश आहे. बौद्ध बौद्ध जयंतीच्या बुद्ध पौर्णिमेच्या वेळेस आमची सगळी बौद्ध विहारांचं परीक्षण करणं चालू होतं आणि संपूर्ण चिमूर तालुका पिंजून काढायचा होता. अशा प्रसंगी वीरेंद्र बनसोड सातत्यानं फोनवर राहायचे की इथे आज सलामी आहे, तिकडे आहे, तिकडे आहे. मी सुरेशला म्हटले एक दोनदा, आम्हाला झोपेल केव्हा, झोपेल कुठे, सगळ्या गावच्या कार्यक्रमामध्ये जर सगळे इतकी चिंता, म्हणजे एखाद्या माणसाला जर समजा दोन चार पोरी असतील तर ते चार पोरीचे चार ठिकाणी लग्न असतील, बापाला जेवढी चिंता असेल तेवढी चिंता त्या वीरेंद्र बनसोड माणसाला. आजच्या काळामध्ये फार दुर्मिळ चित्र आहे. चेतना हा विषय तसा फार मोठा आहे. म्हणजे माणूस जन्माला येतो ते संवेदना घेऊन येतो. म्हणजे जडलं जडल्यावर आपल्याला चटका लागतो, ती आपली संवेदना आहे. माणूस पडल्यावर, ठेच लागल्यावर दुःख होतं, आपण ओरडतो, ती संवेदना आहे. माणूस जन्माला येतो ती संवेदना घेऊन येतो. संस्कार त्याच्यामध्ये ज्याला आपण सेन्सिटिव्हिटी म्हणतो ती निर्माण करतो. आणि पुढे जाऊन म्हणजे भगवान बुद्धांनी ज्या दहा पारमिता सांगितल्या म्हणजे पायऱ्या की माणसाने विकास कसा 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 करायचा, आणि अशा पद्धतीनं माणूस जेव्हा संपूर्ण विकास करून त्या धम्म मेघा पायरीपर्यंत जातो तेव्हा मग तो तथागत होतो.
आपण संवेदना घेऊन जन्माला येतो, त्यानंतर आपल्यात सेन्सिटिव्हिटी निर्माण होते आणि या सेन्सिटिव्हिटीच्या पुढचं पाऊल ज्याला म्हणतो आपण, सेन्सिटिव्हिटीला शब्द मला काही समजत नाही नेमकं काय,
संवेदना.
पुढचं पाऊल जेव्हा आपण टाकतो तेव्हा ती आपल्यामध्ये चेतना निर्माण होते. आता कार्यक्रम जरा उलटा आहे, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे संवेदना ही पहिली पायरी आहे, चेतना ही दुसरी पायरी आहे. मी जेव्हा आपल्या समाजाचा विचार करतो तेव्हा मला असं वाटतं की एकोणीसशे ऐंशी नव्वदपर्यंत माणसांमध्ये चेतना जागृत होती. नव्वद नंतर ती चेतना मरत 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 तुम्ही संवेदनशील झालात आणि आता आपल्यातली ती संवेदनशीलता ज्याला म्हणतो आपण, संवेदना आणि संवेदनशीलता या दोन बाबीमध्ये फरक आहे. मी तेच म्हणतो तसं. संवेदना म्हणजे आपल्याला लागलीच आग लागली, आपल्याला चटका बसला तर होते.
जाणीव होते त्याची.
संवेदनशीलता हा भाग वेगळा याच्यासाठी आहे की तुमच्या दुःखाचं, जेव्हा तुमच्या दुःखाची बातमी मला माहीत होते तेव्हा माझ्या मनात कळवळा निर्माण झाला पाहिजे, ती संवेदनशीलता, कारण ती मना, त्याचा संबंध मनाशी आहे. संवेदनेचा संबंध हा फक्त शरीराशी आहे. आणि त्याही पुढे जाऊन समोरच्या माणसाला जर दुःख झालं आहे, त्या दुःखाचं आता आपण निराकरण काहीतरी केलं पाहिजे, हा विचार जेव्हा तुमच्या मनात येतो त्याला आपण चेतना असं म्हणतो. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी जी व्यवस्था आपल्याला सांगितलेली आहे ती चेतनेची व्यवस्था आहे. म्हणजे एखाद्या भिकाऱ्याला पाहून आपल्या मनामध्ये त्याच्याबद्दल आपल्या मनामध्ये भाव निर्माण होतात, त्याची दया येते आपल्याला, ती तुमची संवेदनशीलता आहे. परंतु या देशामध्ये, या जगामध्ये भिकारीच निर्माण होऊ नयेत अशी व्यवस्था निर्माण करण्याची ताकद किंवा विचार जो तुमच्या मनात निर्माण होतो त्याला आपण चेतना म्हणतो. आणि जेव्हा तुमच्या मनामध्ये सामाजिक चेतना निर्माण होते तेव्हा खऱ्या अर्थानं एक सुदृढ समाज व्यवस्थेचं निर्माण होतं. आणि म्हणून आपण जेव्हा पुरस्कार देण्याच्या संदर्भामध्ये वामनराव पाटील स्मृती प्रतिष्ठान विचार करतं तेव्हा आम्ही संवेदनशील असणाऱ्या माणसाला जनरली बोलावत नाही. त्याचं कारण असं की संवेदनशीलता हा माणसाचा तसाही मूळ धर्म आहे. ज्याच्या मनात खऱ्या अर्थानं चेतना जागृत आहे अशा सत्कार मूर्तीचा आम्ही त्या पुरस्कारासाठी विचार.